अर्थसंकल्पात गरीब वर्ग, युवक, शेतकरी आणि महिला यांच्या विकास आणि प्रगतीला प्राधान्य, आमदार सुधीरदादा गाडगीळ यांची प्रतिक्रिया. शहर विकासाचाही विचार. केंद्रीय अर्थसंकल्पात गरीब वर्ग, महिला, युवक आणि शेतकरी यांच्या विकासाचा आणि प्रगतीचा पूर्ण प्राधान्य दिलं. त्या दृष्टीने अनेक योजना केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज जाहीर केल्या. सहकार क्षेत्रासाठी देशव्यापी व्यापक धोरणही प्रथमच जाहीर झालं. त्याचबरोबर कर सवलतीचा निर्णय मध्यमवर्गीयांना दिलासा देणार आहे, असे मनोगत आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी व्यक्त केलं. ते म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वेळोवेळी जाहीर केलेल्या भूमिकेनुसारच देशातील गरीब वर्ग, महिला, युवक आणि अन्नदाता शेतकरी यांना डोळ्यासमोर ठेवूनच यंदाचा अर्थसंकल्प मांडण्यात आला. यामध्ये महिलांना वि विकासाच्या अनेक संधी देणाऱ्या योजना जाहीर करण्यात आल्या. त्याचबरोबर युवकांना रोजगार आणि कार्यकौशल्य विकसित विकास यांना प्राधान्य देण्यात आलं. शेतकऱ्यांसाठी उत्पादकता वाढीला प्राधान्य देण्यात आलं. त्याचबरोबर शेतीमालाच्या किमतीबाबतही शेतकऱ्यांना दिलासा देण्यात आला. सोयाबीन आणि सूर्यफूल यासारख्या तय तेलबियांच्या लागवडीला प्रोत्साहन देण्यात येणार आहे. नैसर्गिक शेतीला सरकार यापुढे प्राधान्य देणार असल्याचंही अर्थसंकल्पात स्पष्ट करण्यात आलं. ऊर्जा क्षेत्राच्या विकासासाठी विशेष योजना जाहीर करण्यात आल्या. त्यामध्ये सौर ऊर्जेला साहजिकच अधिक प्राधान्य देण्यात आलं. शहर विकासासाठीही वेगवेगळ्या योजना जाहीर करण्यात आल्या असून देशातील शंभर शहरं निवडून तेथील नागरी सुविधांसाठी विशेष प्रयत्न करण्यात येणार आहे. रोजगार निर्मितीवर या अर्थसंकल्पात मोठा भर देण्यात आला. तरुणांच्या हाताला काम हे उद्दिष्ट ठेवण्यात आलं. त्याचबरोबर ऐंशी कोटी गरिबांसाठीची असलेली मोफत धान्य योजना आहे, यापुढेही पाच वर्ष सुरू राहणार असल्याचं अर्थसंकल्पात जाहीर करण्यात आलं. भारतीय जनता पक्षप्रणित एन डी एने निवडणूक जाहीरनाम्यात दिलेली आश्वासनं पूर्ण करण्याच्या दृष्टीने एक अतिशय महत्त्वाचं पाऊल या अर्थसंकल्पात टाकण्यात आलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देश महागाईला आळा, विकास दरात आघाडी, परकीय गुंतवणुकीला प्राधान्य, बँकिंग व उद्योग क्षेत्र मजबूत करणं, सहकार क्षेत्राला ताकद देणं अशा सर्व आघाड्यांवर काम करीत असल्याचं या अर्थसंकल्पातून स्पष्ट झालं, असंही आमदार गाडगीळ यांनी सांगितलं.